लक्ष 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 लक्ष.
समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे घोटीत भव्य उद्घाटन. शंभर बेडची सुविधा, कॅशलेस उपचार आणि अत्याधुनिक सेवा उपलब्ध. घोटी शहरात अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांनी सुसज्ज असलेल्या समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या नवीन इमारतीचं उद्घाटन रविवारी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या भव्य समारंभास आमदार हिरामन खोसकर, माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. हे हॉस्पिटल शंभर बेडचं क्षमतेचं असून त्यापैकी वीस बेड्स I C U आहेत. याशिवाय स्पेशल आणि डिलक्स रूमचीही सोय करण्यात आली आहे. रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी, आयुष्यमान भारत योजना, महात्मा फुले जनआरोग्य योजना यासह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. हॉस्पिटलमध्ये डायलिसिस युनिटची देखील स्थापना करण्यात आली असून अत्याधुनिक यंत्रसामग्रीसह रुग्णांना कमीत कमी खर्चात दर्जेदार वैद्यकीय सेवा देण्याचा संकल्प केला आहे. यासोबतच चोवीस तास लॅबची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे आकस्मिक वेळेस तातडीनं तपासणी करणं शक्य होणार आहे. हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सेवा देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सज्ज आहे. त्यामध्ये doctor Aman Naikwadi, doctor Sunil Bule, doctor Mahendra Shirsat Patil, doctor Shailesh Deshpande, doctor Datta Sadgir, doctor यो डॉक्टर योगेश्वर भागडे, डॉक्टर घनश्याम बहरे आणि डॉक्टर सत्यवान रोकडे, डॉक्टर अंजुम अमन नायकवडी या नामांकित डॉक्टरांचा समावेश आहे. घोटी परिसरात आरोग्याच्या क्षेत्रात मोठी भर घालणारे हे हॉस्पिटल नागरिकांसाठी एक वरदान ठरणार असून गरजूंना परवडणाऱ्या दरात दर्जेदार सेवा मिळणार आहे.
या ग्रामीण भागामध्ये अतिशय सर्व समाजाला हवा हवा असलेलं हे हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री येणार होते, पण तांत्रिक हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे आले नाही, पण सर्व नेत्यांनी इथे येऊन शुभेच्छा दिलेल्या आहे. आणि खरोखर महेंद्र डॉक्टर असेल, सदगीर असतील, नाईकवाडी सर असतील, गेल्या पाच वर्षापासून मी बघतोय की गेलेला पेशंट हसत मुखाने जाईल, जेवढं दिलेलं बिल तेवढं बिल घेतलं तरी कधी कोणाला या ठिकाणी त्यांनी त्रास दिलेला नाही. म्हणून अनेक आता या रोडवर आल्यामुळं नुसतं इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक जिल्ह्यात नाही, पण पालघरचा काही भाग, ठाण्याचा काही भाग, नगरचा काही भाग, त्या सगळ्या आदिवासी भागातल्या लोकांना इथं फायदा होणार आहे. मेडिकलच्या माध्यमातून सुद्धा रामदास गावाने असतील, त्यांची सगळी टीम असेल, सिरसाट त्यांची सर्व टीम असेल, अतिशय या ठिकाणी लोकांना फायदा होणार आहे. परंतु जनतेने सुद्धा जो लागणारा खर्च, एवढी मोठी बिल्डिंग, येणारा स्टाफ, ते सुद्धा लक्षात घेऊन म्हणजे वारंवार हजार रुपये बिल झालं तरी आमदार साहेब कमी करा, ते सुद्धा केलं नाही पाहिजे. एखादा जास्त बिल झाला तर त्या बाबतीमध्ये आम्ही सुद्धा मदत करू, ते मदत करतील. परंतु डॉक्टरांच्या वतीने सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो की जास्तीत जास्त आपला फायदा करून घेऊन आपल्या पेशंट कसे उपचार होतील या फायदा घ्यावा अशी विनंती.
अ, आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी समर्थ सह्याद्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल घोटी याचे उद्घाटन समारंभाचा उद्घाटन समारंभ पार पडला. या समारंभास अ, उपमुख्यमंत्री अजित पवार हे काही अ, तांत्रिक कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत, बाक- मात्र बाकी सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झाले. हे हॉस्पिटल पन्नास बेडेड हॉस्पिटल असून या हॉस्पिटलमध्ये अठरा बेड ते वीस बेड I C I C यूचे आहेत. तसेच येथे सर्व कार्डियाक केअरची सर्व सुविधा असून येथे अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी देखील प्रायव्हेट तसेच अ, महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या मार्फत होणार आहे. येथे आपण प्रथमच डायलिसिसची देखील सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच प्रथमच आपण पी I C म्हणजे लहान मुलांचे सर्व उपचार जे पी I C आणि एन I C मध्ये होतात, त्याचे देखील अ, आपल्याकडे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सुनील बुळे हे उपलब्ध आहेत आणि ती पण सेवा आपण देत आहोत. आपल्याकडे सर्व semi special, special, deluxe room, सर्व प्रकारचे कॅशलेसची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच आपल्याकडं मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसेच आयुष्यमान योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनाच्या मार्फत <clears throat> जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत आपण पोहोचण्याचा अ, प्रयत्न या हॉस्पिटल मार्फत करणार आहोत आणि कमीत कमी खर्चामध्ये किंवा शासनाच्या मोफत सर्व सुविधा अ, योजनांचा लाभ देऊन आपण जास्तीत जास्त प्रकारे पेशंट इथेच मॅनेज व्हावेत आणि अगदी किफायतशीर अ, उपचार पेशंटवर व्हावेत या उद्देशाने आम्ही हे सर्व आठ डायरेक्टर जे आहेत, डॉक्टर मी स्वतः वैयक्तिक doctor Naikwadi, doctor Mahendra Shirsat, doctor Datta Sadgir, doctor Ghanshyam Bare, doctor Yogeshwar Bhagade, doctor Satyavan Rokade, doctor Sunil Bule, अशा आम्ही सर्व याच परिसरातले सर्व लोक आहोत. आणि आम्ही त्याच एक उद्देशाने की आपल्या गरीब भागातील, आपल्या आदिवासी स- भा- भागातील एक सर्व रुग्णांना अगदी किफायतशीर आणि उच्च दर्जाची सेवा मिळावी या उदात्त हेतूने आम्ही हे हॉस्पिटल चालू केले आहे. तरी आजपर्यंत आम्हाला इगतपुरी तालुका, इगतपुरी पंचक्रोशी आणि इतर सर्व भागातल्या भागाने आम्हाला खूप सहकार्य केले आहे. असेच सहकार्य आम्ही सर्वांकडून असेच अपेक्षित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर दत्ता सदगीर, समर्थ सह्याद्री हॉस्पिटल, घोटी. आज आपल्या समर्थ सह्याद्री हॉस्पिटलचे मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात अ, उद्घाटन झाले. समर्थ सह्याद्री हॉस्पिटलमध्ये पन्नास बेड हॉस्पिटल आहे, त्यामध्ये वीस बेड I C U आहे, dialysis centre, ventilator, O T, operation theatre मोठ्या प्रमाणात अ, सुसज्ज असं आहे, जेणेकरून आपल्या इगतपुरी तालुका, त्र्यंबकेश्वर तालुका, अकोले तालुका इत्यादी अ, या ग्रामीण भागातील सर्वच लोकांना त्याचा अ, फायदा होईल. आपण गेली आठ ते नऊ वर्ष झाले या अ, इगतपुरी तालुक्यात आपण काम करत आहोत. अ, खूप गरीब लोकांना आपण चांगली सुविधा दिलेली आहे, कमी दरात दिलेली आहे. आपल्याकडे अ, महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, त्या योजनेअंतर्गत आपण अ, रुग्णांना एकदम मोफत सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो आणि इथूनही पुढे आपण रुग्णांना चांगल्यात चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. आपण सगळे उद्घाटनासाठी आलात त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन आभार मानतो. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.